आज आपल्या मोहोळ शहराचं येणाऱ्या पाच वर्षासाठी भविष्य ज्यांच्या हातामध्ये आपण देणार आहे, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी देणार आहे, असे मोहोळ शहराचे भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार आणि खास करून या शहराच्या भावी नगराध्यक्षा शीतलताई क्षीरसागर, एवढ्या टाळ्यानं कसं जमेल? अख्ख्या गावातनं माणसं फिरवून फिरवून आणल्यात, तुम्ही दमवून टाकल्यात सगळे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. भारतीय जनता पक्षाच्या या सगळ्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभाचा नारळ आज आपण या ठिकाणी फोडलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष, या भागाचे, या जिल्ह्यातले एक प्रभावी नेतृत्व, प्रभावी नेते आणि ज्यांचं गेल्या दहा दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिक अमेरिकेपर्यंत नाव झालंय. अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे, ते राजन पाटील कोण आहे? किती शिव्या खातो पाटील, जो शिव्या खातो तोच मोठा होतो. त्यामुळं आदरणीय राजन पाटील मालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आता पाटील साहेबांच्या येण्यानं प्रचंड मोठी ताकद, प्रचंड मोठी ऊर्जा आता निर्माण झालेली आहे. मोहोळच्या नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचाच होणार आहे. आता निवडणुकीची औपचारिकता बाकी आहे, पण आता औपचारिकता बाकी जरी असली तरी सुद्धा आपल्याला खूप ताकदीनं ही लढाई पुढे घेऊन जायचं आहे. आणि आता मालकांचे आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी आहे. तेव्हा मी आपल्याला खात्रीने सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं नगरपालिकेमध्ये पहिलं खातं उघडायचं काम जर कुणी केलं असेल तर ते आमच्या राजन मालकांनी केलंय.
राजन मालकांनी पहिला खातं उघडलं, त्यांच्यानंतर आमच्या गिरीश भाऊनी उघडलं. सतराच्या सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले. आदरणीय देवाभाऊनी मालक त्याची दखल घेतली आणि सतरा उमेदवारांचा स्वागताचा ट्विट साहेबांनी स्वतः केलं. आणि खऱ्या अर्थानं आता मोहोळ तालुका भारतीय जनता पक्षमय झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झाली. अनेक पिपाण्या ह्या सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये वाजत असतात. त्या पिपाणीत काही दम नाही, काही दम नाही. फक्त मीडिया समोर यायचं, बोलायचं, फक्त बोलून विकास होत नाही, फक्त बोलून काम होत नाही. लोकांच्या सोबत राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन ते काम करण्यासाठी क्षमतेनं आपण मेहनत करायला लागती. फक्त सगळं सुंदर दिसतं ते सगळं चांगलं असतं असं नसतं, लक्षात ठेवा. बऱ्याचदा पिवळं दिसतं ते सगळं सोनं नसतं, बऱ्याचदा ते बेंटेक्स पण असते. पण आपल्याला माझी विनंती आहे, कोणी काही सांगू द्या, कोणी काही बोलू द्या, सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणार आमचा भारतीय जनता पक्ष आहे. आमची निवडणुकीच्या संदर्भात बैठक झाली मालक, आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोहोळची विचारणा जा-, जाणीवपूर्वक केली की मोहोळमध्ये आपली काय परिस्थिती आहे, मोहोळमध्ये भारतीय जनता पक्षाचं काय अवस्था परिस्थिती आहे. तेव्हा मी त्यांना सांगत होतो की मोहोळमध्ये आता भारतीय जनता पक्षाची परिस्थिती चांगली आहे. पण मला तुम्हाला सांगायचे आहे, माझ्या अगोदर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोहोळची माहिती घेतली होती आणि मला सांगितलं जे मोहोळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होतोय. हे देवेंद्रजींनी सांगितलंय. त्यांच्याकडे तेवढं इनपुट आहे, गावातल्या लोकांची मानसिकता आहे आणि गावाला माहिती आहे आपला विकास कोण करू शकतो, या भागाचे प्रश्न कोण सोडवू शकतं. आणि मोहोळ, ज्या मोहोळमध्ये अनेक समस्या आपण सांगितल्या, त्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठीची क्षमता कुणामध्ये आहे तर ती भारतीय जनता पक्षामध्ये आहे. समोर बघताय अनेक पॅनल उभे राहिलेत. मला सांगा, अनेक पॅनल उभे राहिलेत सोबत, या पॅनलला नेमकं कोण कुणात आहे आणि कोण कुणासोबत आहे काही समजत नाही. कुठला पक्ष आहे, कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे, निवडून आल्यावर कुठल्या पक्षात जाणार आहे आणि निवडून येऊन काय करणार आहे, यांनी एकदा मला सांगावं. चला जाऊ दे, एकदा सांगावं काय करणार आहे. आणि अगदी समजा निवडून आलं तरी मोहोळ शहराच्या विकासासाठी निधी कुणाकडे मागणार आहे?
मोहोळ शहरासाठी विकासासाठी निधी कुठं आणणार आहे, कुठून मागणार आहे? आणि तो निधी जर मागायचा असेल त्यांना माहिती आहे राजन पाटलांनी मनात घेतलं तर सरकारी निधीची आवश्यकता लागणार नाही. त्यामुळं हा सगळा निधी मागायचा कुणाकडं, जाणार कुणाकडं, काम सांगणार कुणाला, आणि अशा लोकांना निवडून देऊन आपण मिळवणार काय? साधा विषय. आपण घरातनं बाहेर पडलो तर आपण ठरवून बाहेर पडतो का नाही आपण कुठं जायचंय? जातो का नाही? एस टी स्टँडवर जायचं आहे का वडापच्या गाडीतनं जायचं आहे का स्वतःच्या गाडीतनं जायचं आहे, आणि गाडी काढल्यावर जायचंय कुठं, हे सगळं माहिती असतं, परत याचं माहिती असतं. पण समोरच्या पॅनलला च्या उमेदवारांना रस्ताही माहिती नाही, गाडी नाही, आणि कुठं जायचं हे माहिती नाही. आता मला सांगा, अशी लोक काय शहराचा विकास करणार आहेत? आता एवढा शब्द देतो, शहराला काय कमी पडणारच नाही, परंतु मोहोळ शहराच्या विकासाच्या संदर्भात महाराष्ट्र सरकारकडं तुमचा वकील म्हणून हा जयकुमार गोरे काम करेल, हा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देतो. आपण ताई जो शब्द सांगाल, या शहरासाठी ज्याची आवश्यकता आहे ती प्रत्येक गोष्ट शहरामध्ये आणून देण्याची जबाबदारी हा जयकुमार गोरे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा सहकारी म्हणून घेतोय. सगळे मिळून कमळ चिन्हासमोरचं बटन दोन तारखेला दाबू आणि अनगरमध्ये जसा विजय उत्सव साजरा झाला त्याच पद्धतीचा विजय उत्सव एकदा मोहोळमध्ये सुद्धा साजरा झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपण सगळे मिळून घेऊया, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो. आपण एवढ्या उशीर झाला तरी एवढे सगळेजण एवढ्या संख्येने थांबला, आपल्याला धन्यवाद देतो. जाताना एवढंच सांगतो की आता बावीस तारखेपर्यंत, दोन तारखेपर्यंत झोपायचं नाही. दोन तारखेला पाच सहा पाच वाजेपर्यंत प्रत्येक मतदान संपेपर्यंत ताकदीनं काम करावं एवढी विनंती करतो. शशिकांत नाना, आपण इथं ताकदीनं राहावं एवढी आपल्या आपल्यालाही विनंती करतो. आणि पुन्हा आपल्या सगळ्यांना सांगतो की भारतीय जनता पक्ष आमच्या शीतलताईच्या, आमच्या सगळ्या पॅनलच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. इथं भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, त्यामुळे बाकीची अजिबात चिंता करायची नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.